आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
संजय गांधी निराधार योजनेच्या बैठकीत संजय गांधी समितीचे अध्यक्ष अॅड. अनिल डाळ्या यांनी जिल्हा पोस्ट अधिकाऱ्यांना धारेवर धरले. संजय गांधी समितीचे एकूण 8000 लाभार्थ्यांचे खाते पोस्टात आहेत. त्यापैकी 756 लोकांचे पैसे खात्यामध्ये पोस्टमन लोकांनी अकाउंट काढताना स्पेलिंग व अकाउंट नंबरमध्ये अनेक चुका केल्यात. त्या चुकीचा भुर्दंड लाभार्थ्यांना होत आहे. एकीकडे नोव्हेंबरपर्यंतचे पैसे 16,000 लाभार्थी JKDC बँकेत आहेत, त्यांना ती रक्कम मिळाली आहे, पण पोस्टातील लाभार्थ्यांना रक्कम का दिली जात नाही? तसेच एक महिन्यापूर्वी पोस्टातील 8000 लाभार्थ्यांचा डाटा पोस्टातील अधिकारी यांना जिल्हा पोस्ट अधिकारी यांना दिला होता, जेणेकरून त्यांनी लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावे यासाठी तो डाटा चेक करून त्यांनी परत संजय गांधी समितीकडे पाठवणं आवश्यक होतं, परंतु ते त्यांनी पाठवलं नसल्यामुळे संजय गांधी अध्यक्ष अनिल डाळ्या व तहसीलदार मनोज एतबडे यांनी कोल्हापूर जिल्हा पोस्ट अधिकारी संतोष सिंग यांची चांगलीच कानउघडणी केली. तेव्हा महिना अखेरपर्यंत सर्व यादी दुरुस्त करून पाठवतो व 756 लोकांचे देखील पैसे दिनांक 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत स्पेलिंग मिस्टेक व नंबर दुरुस्त करून लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवतो असे समितीला आश्वासन दिले. KDC बँकेत हयातीचा दाखला घेतला जातो, परंतु पोस्टात हयातीचा दाखला न घेतल्यामुळे ते पैसे मयत झालेल्या व्यक्तीच्या खात्यावर जमा होते व मयत नंतरही मोबाईलच्या OTPद्वारे ते पैसे लाभार्थ्यांचे अनेक नातेवाईक किंवा एजंट ते पैसे काढून घेतात, परंतु KDC बँकेत OTP नसल्यामुळे ते काढता येत नाही. पोस्टात लाभार्थ्यांना पासबुक दिलं जात नाही. लाभार्थी वयस्कर, निराधार व अशिक्षित असल्यामुळे किती पैसा जमा झाले व OTPद्वारे कुणी काढलं हे लवकर समजत नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी हे सतत संजय गांधी समितीमध्ये संपर्क करतात व त्यांची ससे होलपट होते. तसेच पोस्टात खाते उघडताना संजय गांधी कार्यालयामधील मंजुरीपत्र घेतलं जात नाही, त्यामुळे सदर कार्यालयाचे लाभार्थी आहेत हे समजून येत नाही. अनेक वेळा खाते क्रमांक बरोबर असताना देखील NA असा शेरा देऊन लाभार्थ्यांची यादी परत का पाठवतात, असा प्रश्न अनिल डाळ्या यांनी पोस्ट अधिकारी कोल्हापूर जिल्हा यांना केला. पोस्टातील रक्कम मोबाईल ॲपवरून उचलता येते. इकडील कार्यालयात वृद्ध लाभार्थी आहेत, त्यांचे नातेवाईक यांचे मोबाईल नंबर दिला जातो. ते नातेवाईक परस्पर रक्कम उचलतात. सदर लाभार्थी यांना अनुदान मिळत नाही. असे लाभार्थी रोज कार्यालयात येतात. पोस्टाचे स्टेटमेंट घेतले असताना अनुदान उचलल्याची नोंद असते, पण लाभार्थी यांना मिळालेली नसते. त्यामुळे लाभार्थ्यांना व कार्यालयीन कर्मचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. संजय गांधी कार्यालयात 1-2 महिन्यात मीटिंग होत असतात व नवीन लाभार्थी मंजूर होतात, त्यामुळे लाभार्थी वाढ होत असतात. जर प्रत्येक महिन्याचे अनुदान शासनाकडून येत असते, त्यामुळे जर का प्रत्येक बिलात वरील अडचण सतत निर्माण झाल्यास कार्यालयीन कामकाज करण्यास अडचणी होत आहे. पोस्टाचे कोणतीही पाठवलेली रक्कम परत लेखी स्वरूपात नसल्याने वारंवार असलेल्या रकमांचा ताळमेळ, कॅशबुक लिहिण्यास अडचणी निर्माण होत आहे. इचलकरंजी संजय गांधी कार्यालयात एक लिपिक व एक अव्वल कारकून रिक्त असल्याने अपुरे मनुष्यबळ आहे व सदर कार्यालयात एकूण 30,000च्या वरती लाभार्थी असल्याने कामकाज करताना अडचणी निर्माण होत आहे. या सर्व समस्या पोस्ट अधिकाऱ्यांच्या निदर्शनास समितीने आणून दिले. यावेळी समिती अध्यक्ष अनिल डाळ्या, सदस्य कोंडिबा दवडते, सुखदेव महाळकर, महेश ठोके, तमन्ना कोटगी, संजय नागुरे, जयप्रकाश भगत, महेश पाटील, सलीम मुजावर, सरिता आवळे आदी उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.